राष्ट्रवादी काॅग्रेंस पक्षाचे सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काॅग्रेंस पक्षाचे अध्यक्ष अनिलरावजी पाटील यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते यांचा आज अनिल पाटील यांच्या फार्म हाऊसवरती मेळावा आहे आणि त्या मेळाव्याच्या निमित्त उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काॅग्रेंसचे उपाध्यक्ष आमचे मित्र विनायकजी मासाळ, आपल्या आटपाडीचे उद्योजक ज्यांनी मुंबईमध्ये बिल्डरशिपमध्ये अत्यंत चांगलं नाव केलं ते आमचे जवळचे मित्र राहुलजी हजारे, बाळेवाडीहून आलेले कचरे शेठ, बिरा शेठ, शिवसेनेचे आमचे तालुक्याचे अध्यक्ष साहेबरावजी पाटील आणि ज्यांनी मेळावा आयोजित केला अनिल पाटील, पण मेळाव्याच्या पडद्याचे मागचे त्यांचे जे हे सगळं काम बघतात ते त्यांचे बंधू, उपस्थित सर्व वार्ताहर आणि जमलेले सर्व बंधूंनो, मला वाटतं समोर नजर फिरवली तर एकही टोपीवाला आणि फेटावाला कोण दिसेना आहे. सगळी निवडणुकीतल्या उपयोगाचीच लोक पुढं बसलेत म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. निवडणुकीमध्ये युवकांची गरज असते आणि जो मतदान मतदान केंद्रापर्यंत नेतो घरातनं आणून, ती मतदान त्याच पार्टीकडे राहतं आणि तीच माणसं आज समोर बघून अगदी अत्यंत आनंद झाला. मला वाटतं आपण काही गोष्टी आपल्या नगरपंचायतच्या बाबतीमध्ये बोलला. मला वाटतं नगरपंचायतच्या बाबतीत अनिल पाटलांनी सांगितलं की आपण शिवसेनेच्या माध्यमातून आटपाडीमध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली.
पण कामं केली, पण अनिल पाटलांनी सांगितलं की तुम्ही कामं माणसापर्यंत पोचवणं आणि जाहिरातबाजीमध्ये तुम्ही फार कमी पडला. मला वाटतं खरं आहे, तुम्ही सांगताय ती की माझं काम त्या गाण्याच्या बैलागत आहे. मागं एक पोतं टाकलं आणि मागं मालकांचा चाबूक वाढला का ती मी पोत्यावर ध्यान, त्यातनं पोतावर तेल बाहेर काढणं एवढंच काम करतो. जाहिरातीचं मला जुळलं नाही आणि जाहिरातीचं जुळलं असतं तर अनिल पाटील तुम्ही विजय झाला नसता. त्यामुळं झालंही झालंय. आता इथं त्या निवडणुकीच्या बाबतीत जास्त बोलण्यापेक्षा मगा जे बंडू नांगरेनं भाषणामध्ये सांगितलं की आपल्याला सत्तेत गेलो नाही, पण सत्तेत लाचार होऊन जाण्यापेक्षा स्वाभिमानानं ताट मानेनं राहून आपण या नगरपंचायतमध्ये काम केलं पाहिजे. मला वाटतं या नगरपंचायतची निवडणूक झाली आणि काटाव बहुमत झालं इकडं तिकडं, पण अनिल पाटलांनी ज्या वेळेला मला सांगितलं की आपण एकत्रित राहूया आणि एकत्रितरित्या आपण इथून पुढं काम करूया, मी दुःखात होतो. त्यांना मी सांगितलं, सगळा विश्वास त्यांच्यावर टाकला, तुम्हाला जी काही जुळण्या लावायची ती लावा, आमचे आठ नगरसेवक तुमच्या संग असतील आणि तुम्हाला यश जरी आलं आणि यश जरी नाही आलं तर या निवडणुकीमध्ये पुढच्या प्रक्रियेमध्ये उपनगराध्यक्षाच्या तुम्ही जी म्हणाल ते आपण करू. मला वाटतं त्यांनी ज्या सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे आपलं मला वाटतं निश्चितपणानं आपण पालन केलं आणि उगाच आपली मेजॉरिटी होत नसताना आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणं चुकीचं आहे. आपण काय करावं? त्यांनी मला क्षणात सांगितलं की आपण माघारी घेतलं तरी चालेल. मला वाटतं तुमच्या विचारानं करा म्हटल्यानंतर त्यांनी माघारी घेतलं. पण ज्या वेळेला तुम्ही माझ्याकडे विकास कामाची धमक बघितली आणि आमच्या समवेत राहायचं ठरवलं, मला वाटतं निश्चितपणानं या आटपाडीच्या सर्वांगीण विकासामध्ये आजपर्यंत काम केलं, पण सत्ता नसतानाही काम करणं यामध्ये वेगळी मजा असते. आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. सुदैवानं नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे, त्यामुळे आटपाडीच्या सर्वांगीण विकासासाठी मला वाटतं तुम्हाला कुठेही विकासाला निधी कमी पडू देणार नाही, ही माझा शब्द आहे. आपण जी कामं सुचवाल आणि ज्या आटपाडीच्या विकासामध्ये भर पाडण्याच्या दृष्टीनं तुम्ही जे प्लॅन कराल त्या प्लॅनप्रमाणे जाण्याचं काम मला वाटतं आपण निश्चितपणानं करू. आटपाडीचा विकासाचा जो ग्रोथ आहे ती ग्रोथ इथून पुढच्या कालावधीमध्ये बी आपण वाढण्याच्या दृष्टीनं काम करू. सत्ता येती जाती, सत्ता नसताना काम करणं मी मगा सांगितलं तसं एक वेगळी मजा असती. मला वाटतं साडेतीन वर्ष नगरपं नगरपंचायत निर्माण होऊन झाली होती, पण साडेतीन वर्षामध्ये सत्ता कुणाचीच नव्हती. त्या कालावधीमध्ये आपण हे सव्वा दोनशे ते अडीचशे कोटीची कामं केली आणि आटपाडीला एक चांगलं विकास कामाच्या बाबतीमध्ये एक दिशा देण्याचं काम मला वाटतं निश्चितपणानं आपण केलेलं आहे. आता या नगरपंचायतची आपण कामं करतच राहू, पण ज्या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुकीच्या निमित्त मला वाटतं आपण एकत्रित राहण्याचं काम करूया अशा पद्धतीची चर्चा मला वाटतं अनिल पाटील असतील, विना विनायकरावजी मासाळ असतील, त्यांनी काही अण्णांसंग चर्चा केली, हर्षवर्धन देशमुख संघ चर्चा केली आणि आपण अर्ज भरायची प्रक्रिया उद्यापर्यंतची पूर्ण करू आणि दोन्ही पक्षाचा अर्ज भरू आणि अर्ज भरल्यानंतर मला वाटतं आपण जरा बसून काही चर्चा आमची झालेली आहे आणि ती चर्चा अंतिम टप्प्यापर्यंत मला वाटतं बावीस तारखेला आपण बसून ठरवणार आहे की यामध्ये उमेदवार कुणाच्या चिन्हावर किती आहेत ह्याच्यापेक्षा की आपलं उमेदवार कामाचं उमेदवार जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये गेलं पाहिजेत अशा दृष्टीनं मला वाटतं आपण एक विचार करून या दोन तीन दिवसामध्ये जेवढा अर्ज भरता येतील तेवढा अर्ज आपण भरलेला आहे. त्याच्यामध्ये कुणाच्या वाटणीला किती आल्या आणि कुणाच्या हिश्श्याला किती आल्या याच्यापेक्षा सत्ता येण्याच्या दृष्टीनं मला वाटतं आपण सगळ्यांनी एकत्रित यायचं जवळजवळ ठरवलेलं आहे. त्यामधल्या काही जागा वाटपाचा जे काही प्रश्न आहे ते आपण बावीस तारखेला एकत्रित बसून संपवून आम्ही बावीस तारखेला वार्ताहर परिषद घेतोय आणि त्यावेळेला मला वाटतं निवडणुकीला कसं जायचं आणि कोण उमेदवार असतील ही मला वाटतं आपण त्यावेळेला सांगणार आहोत. आणि निश्चितपणानं अनिल पाटलांनी सांगितलं त्याच पद्धतीनं आपण या ग्रामीण भागामध्ये बी अगदी मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेले आहेत आणि त्या ग्रामीण भागातल्या माणसांना कामाची जाण आहे. मला वाटतं या तालुक्यामध्ये तालुक्याचा विकासाचा रथ नेत असताना अनिल भाऊच्या माध्यमातून टेंभूचं पाणी असेल, बंधारे असतील, या तालुक्यातले रस्ते असतील, आपल्या इथं मोठं हॉस्पिटल उभं राहिलेलं असेल, नाट्यगृह असेल, जी नाविन्यपूर्ण जी कामं आहेत की कुणाला तर डोळ्यापुढं आपल्या तालुक्यामध्ये काहीतरी झालेली दिसावी अशा पद्धतीची कामं मला वाटतं जेवढी मोठी कामं आहेत तेवढी आपण या आटपाडी तालुक्यामध्ये केलेले आहेत. आणि कोणत्याही गावात गेलो तर किमान त्या गावामध्ये एक झालेल्या कामामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के कामं आपण केलेले आहेत आणि त्या कामाच्या जोरावरती आपण या निवडणुकीला समोर जाणार आहोत. आणि निश्चितपणानं मला वाटतं अनिल पाटील आणि विनायक मासाळ असतील आणि त्यांची राष्ट्रवादीची टीम अण्णा असतील किंवा हर्षवर्धन देशमुख असतील, ही सगळी मिळून आपण जर एकत्रित एका चांगल्या विचारानं जर आपण गेलो तर निश्चितपणानं सत्ता आपल्यापासून दूर आहे असं मला वाटत नाही. पण निश्चितपणानं सत्ता आली तर कधीही आम्ही झोप काढणार नाही आणि ती सत्य तुम्ही जर दिली तर निश्चितपणानं जसा आटपाडीचा ग्रोथ ह्या शहराचा ठेवला तसा या तालुक्याचा विकासाचा रथ पुढे नेण्याची जबाबदारी निश्चितपणानं मला वाटतं माझ्यावरती जेवढी आहे तेवढी मला वाटतं तुमच्यावरती बी राहील. अनिल पाटलासारखा एक खांदा समर्थक, एक तरुण अगदी खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी माझ्या समवेत तयार झाला, त्याबद्दल अनिल पाटील तुमचं मनापासून मी धन्यवाद मानतो. या कार्यकर्त्यांना एक शब्द देतो की कुठलाही दुजावा होणार नाही. काही तुमच्या गावातलं प्रश्न असतील, तुम्ही कुठलं माझ्याकडे सुटणार असतील तुम्ही माझ्याकडे यावं, अनिल पाटलांकडे सुटणार असतील तेवढं त्यांच्याकडे जावं, वरच्या लेवलचं काय असतील तर विनायकरावजी मासाळ आहेत त्यांच्याकडं काही प्रश्न सुटत असतील तर जावं. आणि आपल्याकडं सत्तेतलं दोन उपमुख्यमंत्री राहणार आहेत, एक अर्थ खाता असणारे तुमच्याकडे आहेत. आणि जे ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून एक चांगलं काम केलं आणि जी लाडकी बहीण योजना आणली ते एकनाथजी शिंदे साहेब ही मुख्यमंत्री माझ्याकडे आहेत. म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आपल्याकडे असल्यानंतर मला वाटतं पुढच्या काही अडचणी आपल्याला येतील असं मला वाटत नाही. पण निश्चितपणानं या दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आपल्या तालुक्याच्या विकासासाठी आपण चांगलं काम करू. निश्चितपणानं हातात हात घालून प्रत्येक गावातला काय आपल्यामध्ये काय एखादा संघर्षात्मक वाद असेल तर ती वाद आपण निश्चितपणानं संपवू. आम्ही एवढं टोकाचं राजकारण केलं, पण एक तालुक्याला चांगल्या दिशेला नेण्याच्या दृष्टीनं मला वाटतं बसून आपल्यातला वाद, आपल्यातला मतभेद संपवून आपला तालुका पुढे जाण्याच्या दृष्टीनं आपण एक कामाची माणसं एकत्रित आलो पाहिजे आणि तालुका पुढे नेला पाहिजे अशा दृष्टीनं आम्ही आपल्यातलं एकामेकातलं मतभेद सगळं संपवलेलं आहे. मला वाटतं जी काम करणार आहे ते कामाची जाण आहे ती माणसं निश्चितपणानं एका बाजूला येऊ लागलेले आहेत. कालच आपण स्वर्गीय मोहनरावजी भोसले यांचे चिरंजीव जे जयदीप भोसले त्यांनी आपल्या समवेत राहण्याचं मला वाटतं ठरवलं आणि त्यांचाही अर्ज आपण भरलेला आहे. जे साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून विद्याताई मोठे अगदी चांगलं काम या तालुक्यामध्ये करतात, ती निवडणुकीत येतील, निवडणूक लढवतील असं त्यांना भविष्यात वाटत नव्हतं, पण गेले दोन वर्ष साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून मला वाटतं त्यांनी आटपाडीमध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून अगदी सर्वसामान्य माणसांनी त्यांना विनंती केली की मॅडम आपण चांगलं काम, सामाजिक काम करताय, तुम्ही या राजकारण राजकारणामध्ये प्रवेश करावा आणि तुम्ही जिल्हा परिषदला उभा राहावा. मला वाटतं पुण्या मुंबईला ते राहत असल्या तरी त्यांनी गावाची नाळ ठेवून मला वाटतं निश्चितपणानं त्यांनी आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं आजही अर्ज भरलेला आहे आणि निश्चितपणानं त्यांना निवडून आणण्यासाठी मला वाटतं माझी एकट्याची ताकद होती, पण आज राष्ट्रवादीची ताकद संघ आहे म्हणल्यानंतर त्या निवडून यायला मला वाटत नाही की काय अडचण शिल्लक राहिलेली आहे आणि त्या निश्चितपणानं निवडून येतील. ज्या जिल्हा परिषदच्या काही आपले जे उमेदवार आहेत दोन्ही पक्षाचे एकत्रित जे काय पंचायत समितीला राहणारे जे उमेदवार आहेत ते आपण सगळ्यांनी आज एक सगळ्यांनी एक शपथ घेतली पाहिजे की आपला उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीनं रात्रीचा दिवस करीन, पण निश्चितपणानं आपली जी युती आहे ही युती दाखवण्याच्या दृष्टीनं चारही जिल्हा परिषदचे सदस्य आणि आठही पंचायत समितीचे सदस्य निवडून आणण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी जर ताकद मला वाटतं आमच्या मागं उभा केली तर निश्चितपणानं आम्ही तुमच्या मागं ताकद पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणानं उभा करू. पण ही उरलेलं जे काही पंधरा दिवस आहेत ती फक्त आमच्यासाठी तुम्ही द्यावेत. तुम्हाला उरलेलं जी काही पाच वर्ष असतील ती अगदी या तालुक्याच्या विकासाची गंगा आलेली दिसेल. आपण या तरुणांना सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की ही सत्ता आपल्याला एक चांगल्या दिशेने न्यायची आहे आणि चांगल्या दिशेने नेण्यासाठी तुम्हा सगळ्यांनी अहोरात्र मला वाटतं आपण प्रयत्न करावा. तुम्ही कराल ही माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.